ही तेराव्या शतकातली गोष्ट आहे. समाजाने तिरस्कृत केलेली चार भावंड निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ताबाई गावोगाव फिरत होती. ते संत होते, पण समाजाला ते दिसत नव्हते. एका गावात ते आले. भूक खूप लागलेली, पण गावकऱ्यांनी त्यांना तुम्ही अछूत म्हणून हाकलून दिलं. सूर्य मावळायला आला. उपाशी पोट घेऊन ते एका झाडाखाली बसले. मुक्ताबाई सर्वात लहान, नऊ वर्षांची, पण धैर्य मोठं. ती म्हणाली, तुम्ही थांबा, मी काहीतरी घेऊन येते. भांडं घेऊन ती घराघरात जाऊ लागली. कुणी दार लावून घेतलं, कुणी टोमणे मारले, पण मुक्ताई थांबली नाही. शेवटी एका म्हाताऱ्या बाईनं तिला दिली एक अर्धी जरकी फाटकी भाकरी. मुक्ताईचे डोळे चमकले. तिच्यासाठी ती भाकरी म्हणजे पर्वता एवढी होती. ती धावत भावाकडे आली. हातात ती भाकरी देत म्हणाली, माऊली, फार नाही मिळालं, पण मनापासून आहे. ज्ञानेश्वर माऊली ती भाकरी दोन्ही हातांनी घेतात, डोळ्याला लावतात. त्यांच्या डोळ्यात पाणी येत. ते म्हणाले, मुक्ताई, ही भाकरी नाही, तुझ्या प्रेमाचा प्रसाद आहे. आज तू मला देवाची आठवण करून दिलीस. ती भाकरी चार भाग करून सर्व भावंडांनी वाटून खाल्ली. भूक कमी झाली की नाही माहीत नाही, पण मन भरून आलं. माऊली म्हणतात, खरा प्रसाद, खरा देव प्रेमात असतो. स्वतःकडे थोडंसं असलं तरी दुसऱ्यांना जर ते प्रेमाने दिलं तर त्याची किंमत अनमोल असते.